राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडलाय. राजकारणी, समाजसेवक, सेलिब्रिटी, बिझनेसमन, खेळाडू, साधू संत असे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशोशिखर गाठलेले लोक या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित होते. पण या सोहळ्यात एका व्यक्तीनं सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं. भगवे वस्त्र, हातात धर्मदंड, दृष्टी नसल्यानं आपल्या शिष्याच्या सहाय्यानं हालचाल करणाऱ्या या साधूचे सगळेच आदरानं दर्शन घेत होते. मागे एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिठी मारल्याचा त्यांचा फोटो व्हायरल झाला होता. ते साधू दुसरे तिसरे कोणी नसून जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्यजी महाराज आहेत. दृष्टी नसताना देखील त्यांनी अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. राम मंदिर आंदोलनात देखील त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. या प्रकरणी जेव्हा कोर्टात खटला चालला तेव्हा स्वामी rambhadracharya यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली. ती साक्ष काय होती? swami rambhadracharya नक्की कोण आहेत आणि त्यांचं आत्तापर्यंतचं कार्य काय राहिलंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील शांडी खुर्द गावात चौदा जानेवारी एकोणीसशे पन्नासला मकर संक्रांतीच्या दिवशी स्वामी rambhadracharya यांचा जन्म झाला. मीराबाईंचे भक्त असलेल्या त्यांच्या आजोबांच्या चुलत भावानं त्यांचं नाव गिरीधर ठेवलं. दोन महिन्यांचे असताना ट्रॅकोमा नावाच्या आजारानं त्यांची दृष्टी गेली. ट्रॅकोमा डोळ्यांचा एक आजार आहे जो क्लॅमिडिया ट्रायकोमायटिस या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो. ट्रॅकोमा बेचाळीस देशांमध्ये आत्ताही सार्वजनिक आरोग्य समस्या आहे. ट्रॅकोमामुळे दरवर्षी एकोणीस लाख लोकांना दृष्टी गमवावी लागते. ट्रॅकोमामुळे आलेलं अंधत्व पुन्हा ठीक केलं जाऊ शकत नाही. तरी त्यांची दृष्टी परत आणण्यासाठी परिवारानं त्यांना उपचारासाठी लखनौच्या किंग जॉर्ज हॉस्पिटलमध्ये नेलं. एकवीस दिवस तिथे त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांची दृष्टी परत येऊ शकली नाही. तेव्हा त्यांच्या परिवारानं देवाची इच्छा समजून प्रयत्न करणं सोडून दिलं. गिरीधर यांचं प्रारंभिक शिक्षण त्यांचे आजोबा पंडित सूर्यबली मिश्रा यांनी घरीच सुरू केलं. पुढे बालक गिरीधरनं स्वतःला देवाच्या भक्तीमध्ये झोकून दिलं. असं सांगितलं जातं की rambhadracharya तीन वर्षाचे असताना त्यांनी अवधी भाषेत मा यशोदा आणि भगवान कृष्णाबद्दल कविता केली होती. त्यानंतर पाच वर्षाचे असताना त्यांनी ऐकून संपूर्ण भगवद्गीता पाठ केली होती. सात वर्षाचे असताना त्यांना रामचरितमानसच्या दहा हजार आठशे चौपाई आणि छंद तोंडपाठ होते. अंध असून त्यांनी कधीही ब्रेल लिपीचा वापर केलेला नाहीये. पुढे त्यांनी वेद, उपनिषद, भागवत पुराण, संस्कृत व्याकरणातील प्रमुख कामं, कवी संत तुलसीदास यांच्या सर्व कार्यांचं स्मरण केलं आणि त्यावर प्रभुत्व मिळवलं. फक्त ऐकून त्यांना बावीस भाषा अवगत आहेत. याशिवाय त्यांनी शंभरपेक्षा जास्त पुस्तकं आणि पन्नासपेक्षा जास्त रिसर्च पेपर पब्लिश केलेली आहेत. rambhadracharya यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये आदर्श गौरीशंकर सांस्कृतिक महाविद्यालयात पाच वर्ष संस्कृत व्याकरण आणि इतर विषयांचा अभ्यास केला. प्रत्येक वर्षी ते आपल्या वर्गात अव्वल होते. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी दिल्ली इथं अखिल भारतीय संस्कृत अधिवेशनातील विविध राष्ट्रस्तरीय स्पर्धेत भाग घेतला होता. त्यात त्यांनी व्याकरण, सांख्य, न्याय, वेदांत आणि अंत्यक्षरीमध्ये पाच सुवर्णपदकं जिंकली होती. त्यांच्या अतुलनीय प्रतिभेनं प्रभावित होऊन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना डोळ्यांच्या उपचारासाठी अमेरिकेला पाठवण्याची ऑफर दिली होती. पण गिरीधर मिश्रा यांनी नम्रपणे ही ऑफर नाकारल्याचं सांगितलं जातं.
एकोणीसशे त्र्याहत्तर आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांनी संपूर्णानंद संस्कृत महाविद्यालयातून व्याकरणामध्ये शास्त्री आणि आचार्य पदवी सुवर्ण पदकांसह मिळवली. त्याची अलौकिक प्रतिभा ओळखून त्यांना विद्यापीठात शिकवल्या जाणाऱ्या सर्व विषयांचे आचार्य घोषित करण्यात आलं होतं. पंडित रामप्रसाद त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पीएच डी पूर्ण केली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये याच विद्यापीठानं त्यांना अष्टाध्याय प्रतिसूत्रम शब्दबोध समीक्षणाम या संस्कृत प्रबंधासाठी डिलीट बहाल केली होती. पुढे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी रामानंद संप्रदायात वैरागी दीक्षा घेतली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी मध्य प्रदेशातील चित्रकूट येथे तुलसीपीठची स्थापना केली. भगवान रामांनी त्यांच्या चौदा वर्षाच्या वनवासात खूप वेळ इथेच घालवला होता अशी मान्यता आहे. तुलसीपीठाचे संस्थापक म्हणून त्यांना संत विचारवंतांनी श्री चित्रकूटुलासी पीठाधीश्वर ही पदवी बहाल केली होती. ज्या आचार्यांना वैदिक शास्त्रांचे पूर्ण ज्ञान आणि समज आहे अशांना सनातन धर्मात जगद्गुरू म्हटलं जातं. हा शब्द पारंपरिकपणे वेदांताच्या आचार्यांना बहाल करण्यात आलाय, ज्यांनी वेदांताच्या तीन प्रमुख शास्त्रांवर म्हणजे ब्रह्मसूत्र, भगवद्गीता आणि प्रमुख उपनिषदांवर संस्कृत भाष्य रचली आहेत. इतिहासात आतापर्यंत फक्त सहा आचार्य झाले ज्यांना जगद्गुरू ही पदवी देण्यात आली आहे. शंकराचार्य, निंबार्काचार्य, रामानुजाचार्य, मध्वाचार्य, रामानंदाचार्य, वल्लभाचार्य अशी त्यांची नावं आहेत. वल्लभाचार्यांच्या नंतर वेदांतातील जगद्गुरू परंपरा नष्ट झाली. पुढची पाच शतकं कोणीही ब्रह्मसूत्र, भगवद्गीता, प्रमुख उपनिषदांवर संस्कृत भाष्य रचली नाहीत. पण त्यानंतर रामानंदाचार्य यांनी रामानंद संप्रदायाची स्थापना केली आणि ब्रह्मसूत्र, भगवद्गीता आणि प्रमुख उपनिषदांवर आनंद भाष्य रचलं. रामानंदाचार्यांच्या वारसांना जगद्गुरू रामानंदाचार्य ही पदवी दिली जाते. स्वामी rambhadracharya यांची एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जगद्गुरू रामानंदाचार्य म्हणून निवड करण्यात आली होती. एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अयोध्येत विधीपूर्वक अभिषेक करून त्यांना ही पदवी बहाल करण्यात आली. आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरेत आपण फक्त तुकोबारायांना जगद्गुरू म्हणून ओळखतो. या सगळ्यांपेक्षा swami rambhadracharya चर्चेत आले ते त्यांनी दोन हजार तीन साली अलाहाबाद उच्च न्यायालयात दिलेल्या साक्षीमुळं. rambhadracharya यांची साक्ष राम मंदिर प्रकरणात अत्यंत महत्त्वाची होती. राम मंदिर खटला अलाहाबाद हायकोर्टात सुरू असताना मुस्लिम पक्षकारांनी प्रश्न उपस्थित केला होता, जर बाबरच्या आदेशावरून मंदिर पाडण्यात आलं होतं तर तुलसीदास यांनी रामचरित मानसमध्ये मंदिर पाडून मशीद उभारल्याचा उल्लेख का केला नाही? हिंदू पक्षकारांकडे याचं उत्तर नव्हतं. तेव्हा जगद्गुरू rambhadracharya यांनी हायकोर्टात येऊन हिंदू पक्षांकडून साक्ष दिली होती. त्यांच्या प्रतिज्ञापत्रातील काही भाग आणि उलट तपासणी उच्च न्यायालयानं दिलेल्या अंतिम निकालात नमूद केलेली आहे. आपल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी प्राचीन हिंदू धर्मग्रंथांचा उल्लेख केलाय, ज्यात अयोध्या हे रामाचं जन्मस्थान आणि हिंदूंचं पवित्र शहर असल्याचं देखील सांगितलेलं आहे. याशिवाय त्यांनी तुलसीदासांच्या दोन ग्रंथातील श्लोकांचा देखील उल्लेख केलाय. त्यापैकी दोहा षटकातील आठ श्लोक, ज्यात पंधराशे अठ्ठावीस मध्ये विवादित जागेवर मंदिराचा नाश आणि मशिदीच्या बांधकामाचं वर्णन आहे, आणि कवितावलीतील एक श्लोक ज्यामध्ये विवादित जागेचा उल्लेख आहे, असे तुलसीदास यांच्याशी संबंधित पुरावे जोडले होते. मूळ मंदिर हे वादग्रस्त जागेच्या उत्तरेला असल्याचं बोललं जात होतं. तेव्हा swami rambhadracharya यांनी स्कंदपुराणातील अयोध्या महात्म्य विभागात नमूद केल्याप्रमाणे जन्मभूमीच्या सीमांचं वर्णन केलेलं आहे, जे सध्याच्या स्थानाशी जुळतं.
त्यामुळं या प्रकरणात त्यांची साक्ष महत्त्वाची ठरली. पण rambhadracharya यांनी उल्लेख केलेलं दोहा षटक खरंच तुलसीदासांची रचना होती का याबाबत संशय व्यक्त केला जातो. स्वामी rambhadracharya यांच्या साक्षीला महत्त्व होतं ते त्यांनी रामचरित मानस आणि तुलसीदास यांच्या आयुष्यावर केलेल्या कामामुळं. रामचरित मानसची रचना तुलसीदासांनी सोळाव्या शतकात केली होती. त्याला आता चारशे वर्षांपेक्षा जास्त काळ झालेला आहे. हे काव्य उत्तर भारतात अत्यंत प्रसिद्ध आहे. या काळात रामचरित मानसच्या असंख्य आवृत्ती प्रसिद्ध झालेल्या आहेत. पण अशा अनेक आवृत्त्या आहेत ज्यात श्लोकांच्या संख्येत, मूळ मजकुरात, शब्दलेखन आणि व्याकरणामध्ये मतभिन्नता दिसते. विसाव्या शतकात भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था आणि महाराजा सयाजीराव विद्यापीठ यांनी महाभारत आणि वाल्मिकी रामायणाच्या गंभीर आवृत्त्या प्रकाशित केलेल्या आहेत. पण करोडो हिंदूंसाठी तितकंच महत्त्वाचं असलेल्या रामचरित मानसची कोणतीही गंभीर आवृत्ती उपलब्ध नव्हती. swami rambhadracharya यांनी बालपणापासून संपूर्ण रामचरित मानसचं चार हजारहून अधिक वेळा पठण केलेलं आहे. त्यांनी ही जबाबदारी स्वतः स्वीकारली. त्यांच्या आठ वर्षांच्या संशोधनात तब्बल पन्नास वेगवेगळ्या आवृत्त्यांचा अभ्यास करून त्यांनी रामचरित मानसची एक गंभीर आवृत्ती देखील काढली आहे. ही आवृत्ती तुलसीपीठ आवृत्ती म्हणून ओळखली जाते, जी दोन हजार सहा मध्ये छापण्यात आली होती. ही आवृत्ती म्हणजे तुलसीदासांचा अचूक शब्द असल्याचं मानलं जातं. याशिवाय swami rambhadracharya यांचा सामाजिक आणि राजकीय जीवनात देखील वावर असतो. चित्रकूट येथील त्यांच्या पीठामध्ये मागच्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली होती. तेव्हा rambhadracharya यांनी जगात माझे फक्त दोन मित्र आहेत, एक परमकृपाळू भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे पंतप्रधान नरेंद्र मोदी असं विधान केलं होतं. बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांचे ते गुरु आहेत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी बोलताना त्यांनी पाक ऑक्युपाईड काश्मीरबद्दल देखील विधान केलं होतं. पाकव्याप्त काश्मीर भारताचा भाग होईल असं विधान swami rambhadracharya यांनी केलंय. हनुमानावर आमची प्रगाढ श्रद्धा आहे. हनुमानानं माता सीतेचा शोध घेतला, त्यांना परत आणण्यासाठी प्रभू श्रीरामाची मदत केली. पण पाकव्याप्त काश्मीर तर काय मोठी गोष्ट आहे, ते आपली भूमी देखील परत आणतील असं rambhadracharya यांनी म्हटलंय. त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून भारत सरकारनं त्यांना दोन हजार पंधरा साली पद्मविभूषण हा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन सन्मानित केलंय. आता प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळं त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा उजाळा मिळताना दिसतोय. बाकी तुम्हाला जगद्गुरू swami rambhadracharya यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.